अकरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी चारचाकी वाहनाने अवैधरित्या देशी विदेशी दारूचा माल भरून दारूबंदी असलेल्या वर्धा येथील देवळी तालुक्यात येत असल्याबाबत मुखबीरकडून खात्रीशीर माहिती मिळाल्याने देवळी येथील यशोदा नदीचे यवतमाळ देवळी हायवे पुलावर सापळा रचून नाकाबंदी केली असता मिळालेल्या माहितीप्रमाणे एक स्विफ्ट व्हीडीआय वाहन येत असल्याचे दिसून आल्याने सदर वाहन चालकास थांबविण्याचा इशारा केला असता त्याने वाहन थांबविले. सदर वाहनामध्ये सदर वाहनामध्ये सात देशी दारूच्या खोक्यात एकशे ऐंशी एम एल देशी दारूने भरलेल्या सीलबंद तीनशे छत्तीस शिश्या, किंमत शंभर रुपये प्रमाणे किंमत तेहतीस हजार सहाशे रुपये, हेवर्ड्स पाच हजार बियर खाचे खोक्यात सहाशे पन्नास एम एलच्या छत्तीस शिश्या प्रतिशिशी दोनशे पन्नास रुपये प्रमाणे किंमत नऊ हजार, एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट व्हीडीआय चारचाकी वाहन क्रमांक एम एच बत्तीस सी एकोणसत्तर पंच्याऐंशी किंमत चार लाख रुपये असा एकूण चार लाख बेचाळीस हजार सहाशे रुपयाचा माल जप्त करून आरोपी कुणाल तायवाडे वय सत्तावीस वर्ष, राहणार ब्राह्मणपुरा, वॉर्ड क्रमांक नऊ देवळी, संजय तेलकर वय एकवीस वर्ष, राहणार देशमुखपुरा, वॉर्ड क्रमांक सतरा देवळी यांच्या विरुद्ध अपराध क्रमांक तीनशे चोवीस ऑब्लिक बावीस कलम पासष्ट अ ई सत्याहत्तर अ त्र्याऐंशी सह कलम तीन एक एकशे एक्क्याऐंशी एकशे तीस एकशे सत्याहत्तर अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक प्रशांत होडकर, अपर पोलीस अधीक्षक यशवंत साळुंखे यांच्या मार्गदर्शनात व उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळसिंग पाटील पुलगाव यांच्या मार्गदर्शनात पोलीस अधीक्षक शफकत आमना यांच्या निर्देशाप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील कुणाल हिवसे, अनिल तिवारी, उमेश गेडाम, दयाल धवणे यांनी केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.